श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण युद्धकांडातला एकाहत्तरावा सर्ग वाचूया. सुग्रीवाने त्या वीर वानर सेनेची यथोचित व्यवस्था केली होती. त्यामुळे ज्याप्रमाणे चंद्र आणि शुभ नक्षत्रांनी नटलेली शरदकालाची पौर्णिमा सुशोभित व्हावी तशी ती सेना शोभत होती. तो विशाल सैन्य समूह समुद्राप्रमाणे भासत होता. त्याच्या भाराने दबलेली वसुधा भयभीत झाली आणि त्याच्या वेगाने कंपित झाली. त्यानंतर वानरांनी लंकेत महान कोलाहल केला. तो भेरी आणि मृदुंगांचा गंभीर घोषात मिसळल्यामुळे मोठाच भयंकर आणि रोमांचकारी वाटत होता. तो तुमुल नाद ऐकून वानर यूथपती हर्षाने आणि उत्साहाने प्रेरित झाले आणि तो सहन करता न आल्यामुळे त्याहीपेक्षा जोराने गर्जना करू लागले. राक्षसांनी वानरांची ती गर्जना ऐकली. वानर दर्पभराने सिंहनाद करीत होते. त्यांचा आवाज आकाशात मेघगर्जना व्हावी तसा होत होता. दशरथ नंदन श्रीरामांनी विचित्र ध्वजपताकांनी सुशोभित लंकापुरी पाहून व्यवस व्यथित चित्ताने मनातल्या मनात सीतेचे स्मरण केले. ते आतल्या आत म्हणू लागले, अरे रे, हीच ती मृगलोचना सीता रावणाच्या कैदेत अडकली आहे. तिची दशा मंगलग्रहानं ग्रासलेल्या रोहिणीप्रमाणे झाली आहे. मनातल्या मनात असे म्हणून वीर श्रीरामांनी दीर्घ आणि उष्ण श्वास घेतला. मग लक्ष्मणाकडे पाहत ते समयसूचक स्वहितकर बोलले. ते म्हणाले, लक्ष्मणा, त्या लंकेकडं पहा तर खरं. ही आपल्या उंचीनं आकाशात रेखा रेखीत असल्यासारखी वाटते. असं वाटतं की पूर्वी विश्वकर्म्यानं आपल्या मनानंच या पर्वत शिखरावर या लंकापुरीची निर्मिती केली आहे. पूर्वकाली ही पुरी अनेक समा सात मजली घरांनी बांधून काढली होती. इथल्या श्वेत आणि सघन विमानाकार भवनांनी भगवान विष्णूंच्या चरणा चरणस्थापनेचं स्थान असलेलं आकाश आच्छादित झाल्यासारखं झालं. फुलांनी भरलेल्या चैत्ररथ चैत्ररथ वनासारख्या सुंदर काननांनी लंकापुरी सुशोभित होत आहे. त्या काननात नाना प्रकारचे पक्षी कलरव करीत आहेत. फळामुळांची रेलचेल असल्यामुळं ती मोठी सुंदर वाटत आहे. शीतल सुखद वायूच्या झुळका येत आहेत. मत्त पक्षी चिवचिवाट करीत आहेत. भुंगे पानाफुलाआड दडलेले आहेत. वान वनांचा प्रत्येक विभाग कोकिल समूहांनी आणि संगीतानं व्यापलेला आहे. वाऱ्याच्या झुळकांबरोबर ही वनं कंपित होत आहेत. दशरथ नंदन भगवान श्रीराम असे म्हणाले. त्यानंतर त्यांनी युद्धशास्त्राच्या नियमांना अनुसरून सेनेचे विभाग केले. त्यावेळी श्रीरामांनी वानर सैनिकांना काही आदेश दिले. ते म्हणाले, आपल्या सेनेसह दुर्जय आणि पराक्रमी वीर अंगदानं नीलवानरांसह वानरसेनेच्या पुरुषव्यूहाला हृदयस्थानी राहावं. या विशाल वानरसेनेचा पुरुषव्यूह रचण्याचं मी योजलं आहे. ऋषभ वानरानं कपी समुदायासह या वानरवाहिनीच्या उजव्या पिछाडीला राहावं. गंधहत्तीप्रमाणे दुर्जय आणि वेगवान असलेल्या कपिश्रेष्ठ गंधमादनानं वानरसेनेच्या डाव्या पिछाडीला राहावं. मी लक्ष्मणासह सावधानतेनं या व्यूहाच्या मस्तकस्थानी उभा राहीन. जांबवान, सुषेण आणि वेदगर्दी वेदगर्षी हे तिघे महामनस्वी वीर वानर अस्वल सेनेचे प्रमुख आहेत. त्यांनी सैन्याच्या कुक्षी प्रदेशाची सुरक्षा पाहावी. वानरराज सुग्रीव वानरवाहिनीच्या पृष्ठभागी असेल. ज्याप्रमाणे तेजस्वी वरुण जगाच्या पश्चिम दिशेचं रक्षण करतो, तसा सुग्रीव पृष्ठभागाचं रक्षण करील. अशा प्रकारे सहज सुंदर विभक्त झालेली आणि विशाल व्यूहात बद्ध झालेली ती सेना मेघांनी घेरलेल्या आकाशाप्रमाणे वाटत होती. मोठमोठे वानर तिच्या रक्षणात गुंतले होते. वानर पर्वत शिखरे आणि मोठमोठे वृक्ष घेऊन युद्धासाठी लंकेवर चालून आले. ते त्या पुरीला पददलित करून धुळीला मिळवू इच्छित होते. सारेच वानर युथपती लंकेवर पर्वत शिखरांचा वर्षाव करण्याची आणि लंकावासियांना बुक्के मारून मारून यमलोकी पोहोचविण्याची मनोराज्य रचित होते. त्यानंतर महातेजस्वी राम सुग्रीवाला म्हणाले, आपण आपली सेना सुंदर प्रकारे विभक्त करून व्यूह रचला आहे. आता या शुकाला सोडून देण्यात यावं. श्रीरामचंद्रांचे हे वचन ऐकून महाबली वानर राजाने त्यांच्या आदेशाने रावणदूत शुकाला बंधनातून मुक्त केले. श्रीरामचंद्राच्या आज्ञेने सुटका होताच वानरांनी पिछा पीडल्यामुळे अत्यंत भयभीत झालेला शुक राक्षसराजाकडे गेला. त्यावेळी रावण हसतच शुकाला म्हणाला, हे तुझे दोन्ही पंख बांधून का बरं ठेवले आहेत? त्यामुळं तू जणू तुझे पंख पंख उपटून टाकले आहेत असा दिसतोस. चुकून तू त्या चंचल हृदयी वानरांच्या तावडीत तर सापडला नाहीस ना? राजा रावणाने अशा प्रकारे विचारल्यावर भयभीत झालेल्या शुकाने त्यावेळी त्या श्रेष्ठ राक्षस राजाला उत्तर दिले. तो म्हणाला, महाराज, मी समुद्राच्या उत्तर तटावर पोहोचलो. त्यानंतर तुमचा संदेश स्पष्ट शब्दात मधुर वाणीनं सांत्वनपूर्ण पद्धतीनं ऐकविला. परंतु माझ्यावर दृष्टी जाताच क्रुद्ध वानरांनी उड्डाण करून मला पकडलं आणि बुक्के मारून पंखांची हिसकाहिसकी करण्यास प्रारंभ केला. राक्षसराज, हे वानर स्वभावतःच क्रुद्ध आणि तीक्ष्ण आहेत. त्यांच्याशी बोलणंही मुश्किल होतं. मग तुम्ही मला का मारता हे विचारायला वावच कुठं होता? जे विराध कबंध आणि खराचा वध करून चुकलेले आहेत. ते श्रीराम सुग्रीवासह सीता कुठं आहे त्याचा तपास लावून तिचा उद्धार करण्यासाठी इथं आले आहेत. ते रघुनाथ समुद्रावर पूल बांधून, लवण सागर पार करून, राक्षसांना तृणवत लेखून, धनुष्य हातात घेऊन इथपर्यंत येऊन पोहोचले आहेत. पर्वत आणि मेघाप्रमाणे विशालकाय अस्वल अस्वला वानरांची सेना सहस्त्रांच्या संख्येनं या पृथ्वीवर पसरली आहे. देवात आणि दानवात जसा तह होणं अशक्य आहे, तसाच राक्षसात आणि वानरराज सुग्रीवाच्या सैनिकात संधी होणं असंभव आहे. तेव्हा जोपर्यंत ते लंकापुरीच्या तटावर चढून येत नाहीत तोपर्यंतच त्याच्या आतच तुम्ही त्वरेनं दोहोतलं एक काम करा. एक, सीता तरी त्वरित परत करा किंवा दुसरं, समोर उभं राहून युद्ध सज्ज व्हा. शुकाचे हे म्हणणे ऐकून रावणाचे डोळे रोषाने लाल झाले. तो जणू आपल्या दृष्टीने दग्ध करून टाकील अशा प्रकारे डोळे वटारून पाहू लागला. तो म्हणाला, जरी देव, गंधर्व आणि दानव देखील माझ्याशी युद्ध करायला तयार झाले, जरी या जगातल्या सर्व लोकांनी मला भेडसावले तरी मी सीतेला परत करणार नाही. ज्याप्रमाणे मत्त भ्रमर वसंत ऋतूत फुलांनी भरलेल्या वृक्षावर पड पडतात त्याचप्रमाणे माझे बाण कधी एकदा त्या रघुवंशी रामावर कोसळतात असं मला झालं आहे. तो क्षण कधी येईल की जेव्हा माझ्या धनुष्यातल्या धनुष्यातून सुटलेल्या तेजस्वी बाणांनी घायाळ होऊन रामाचं शरीर रक्तबंबाळ होऊन जाईल आणि मग ज्याप्रमाणे लोक जळत्या पलित्यानं हत्तीला जाळतात तसाच मी माझ्या बाणांनी रामाला दग्ध करून टाकीन. ज्याप्रमाणे सूर्य आपल्या उदयाबरोबर समस्त नक्षत्रांची प्रभा हिरावून घेतो त्याच प्रकारे मी विशाल सेनेसह रणभूमीवर उभा ठाकेन आणि रामाच्या समस्त वानर सेनेला हिरावून घेईन. दशरथ कुमार रामानं अद्यापि समरभूमीवर माझ्या समुद्रासारख्या वेगाचा आणि वायूसारख्या बलाचा अनुभव घेतलेला नाही, म्हणून तो माझ्याशी युद्ध करू इच्छितो. माझ्या भात्यात झोपलेले बाण विषधर सर्पाप्रमाणे भयंकर आहेत. रामानं संग्रामात अजून ते बाण पाहिलेले नाहीत, म्हणून तो माझ्याशी झुंज घेऊ इच्छितो. पूर्वी कधी युद्धात रामाचा माझ्या बल पराक्रमाशी परिचय झालेला नाही, म्हणून तो माझ्याशी लढायची खुमखुमी बाळगतो. माझं धनुष्य म्हणजे एक सुंदर वीणा आहे. बाणाच्या कोनानं ती छेडली जाते. तिच्या प्रत्यंचेनं तो जो टणत्कार होतो तोच तिच्या भयंकर स्वरलहरी आहेत. आर्त लोकांचे चित्कार आणि हाका हेच तिच्यावर उच्च स्वरांनी गायलं गेलेलं गीत आहे. नाराच सोडताना जो चटचट आवाज होतो तोच जणू हातांनी धरलेला ताल आहे. वाहणाऱ्या नदीप्रमाणे जी शत्रुवाहिनी आहे ती जणू या संगीतोत्सवाची विशाल रंगभूमी आहे. मी समरांगणात त्या रंगभूमीवर प्रवेश करून माझी ती भयंकर वीणा वाजविल्याशिवाय राहणार नाही. जरी महासमरात सहस्त्रनेत्रधारी इंद्र किंवा साक्षात वरुण आले, जरी स्वतः यमराज किंवा माझे वडील बंधू कुबेर आले, तरी देखील त्यांच्या बाणाग्नीनं मला पराजित करू शकत नाही. इथे एकाहत्तरावा सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण बहात्तरावा सर्ग वाचूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बेल आयकन क्लिक करा. कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्रीराम.